अगं सुनबाई, नवीन झोपेतून उठला की नाही? नाही आई, अजून तर उठले नाहीत. अगं मग उठव त्याला. आज बाबांनी त्याला लवकर दुकानात जायला सांगितले होते. हा मुलगा पण ना, जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासून एक नंबरचा आळशी आणि कामचोर झाला आहे. जर असंच चालू राहिलं तर मग घर आणि व्यवसायाचं झालं कल्याण. कमलाजी त्यांच्या धाकट्या सुनेला म्हणजे आरतीला सांगत होती. आरती काही बोलायच्या आधीच तिची जाव सुमनने तिला गप्प राहण्याचा इशारा केला म्हणून आरती गप्प राहिली, पण कमलाजी गप्प बसली नाही. ती बडबडत होती की जेव्हापासून ही धाकटी सून घरात आली आहे तेव्हापासून प्रगतीच थांबली आहे. असं बोलत कमलाजी खोलीतून बाहेर पडल्या. सासूबाईंचे बोलणे ऐकून आरती अवाक झाली. तोपर्यंत सुमन तिथे आली आणि म्हणाली, शांत राहा. असे टोमणे सासरी रोज ऐकायला मिळतात. आरती काही बोलायच्या आधीच तिचा फोन वाजला. तिने उठून फोन उचलला तर तो तिच्या भावाचा फोन होता. तो तिला म्हणाला की आरती, मी आणि पप्पा तुमच्या घराजवळ काही कामासाठी आलो आहोत, तेव्हा आम्ही तू तुला भेटायला येत आहोत. होय दादा, या आणि तुमचे मी जेवण इथेच तयार करत आहे. बरं ठीक आहे म्हणत त्यानं फोन ठेवला. इकडे आरतीच्या आनंदाला सीमाच उरली नाही. लग्नानंतर पहिल्यांदाच तिचे वडील तिच्या सासरी येणार होते, त्यामुळे ती खूप उत्तेजित झाली होती. वडिलांच्या आणि भावाच्या आगमनाची माहिती तिने सासू सासऱ्यांनाही सांगितली. सुमन तर खूप खुश होती, पण सासूचे मात्र तोंड हिरमसलेलं दिसत होतं. आरती आणि सुमन यांनी मिळून जेवण बनवले. आरतीने तिच्या वडिलांची आवडती कारल्याची सुकी भाजी, आवळ्याची चटणी आणि खिचडी बनवली होती. तोपर्यंत सुमनचा नवरा नवीन पण उठून आला. तेव्हा आरती त्यांना म्हणाली की तुम्ही उठलात? तुम्ही एवढ्या वेळ झोपता आणि आई माझ्यावर ओरडतात. लवकर दुकानात जावा, बाबा म्हणाले आहेत लवकर ये. हो हो, मला माहिती आहे, मी निघून जाईन. तेव्हा सुमन म्हणाली, हे सर्व आईला न विचारता बनवले आहे, त्यामुळे आई रागवायच्या तर नाहीत ना? का रागवतील आई? दीदी, माझे वडील पहिल्यांदाच येत आहेत, त्यामुळे त्यांच्या आवडीचे जेवण तर नक्कीच बनले पाहिजे. नाहीतर तेही म्हणतील की काय मुली, सासरच्या घरी जाऊन तू तुझ्या वडिलांच्या आवडीनिवडी विसरली आहेस. दोघेही एकमेकांशी बोलत होत्याच तेवढ्यात त्यांची सासू कमलाजी किचनमध्ये आल्या, हे पाहण्यासाठी की सुनबाईने तिच्या वडिलांसाठी काय बनवले आहे. ते सगळं पाहून सासूबाई तोंड फुगवत म्हणाले की सुनबाई, हे सगळं तर आता रविवारीच तयार केले होते, मग रोज एवढी तयारी करायची काय गरज आहे? आई, माझे वडील पहिल्यांदाच येत आहेत, त्यामुळे काहीतरी खास असावे म्हणून बनवले आहे. आरतीचे बोलणे ऐकून कमलाजी चेहऱ्यावर नकली हास्य आणत तिथून निघून गेल्या. काही वेळाने आरतीचे वडील आणि भाऊ दोघेही घरी आले. तोपर्यंत सासूबाईंनी सासऱ्यांना पण सांगितले, तेव्हा तेही दुकानातून घरी आले. एकमेकांची तब्येत विचारून सर्वांनी एकत्र बसून जेवण केले आणि मग गप्पा गोष्टी सुरू झाल्या. तोपर्यंत आरती आणि तिची जाऊबाई उठली आणि स्वयंपाकघरात जेवण करायला आल्या. तेव्हा आरतीचे वडील म्हणाले, काय मग व्याहीजी, माझी मुलगी इथे चांगली राहत तर राहते ना? तिच्या वागण्याने तुम्ही तर सर्व खुश आहात ना?
ती तुमची सर्व सेवा करते की नाही? वडिलांचे म्हणणे ऐकून आरती सुमनला म्हणते की हे बघ दीदी, बाबांबद्दल तर माहिती नाही, पण आई नक्कीच म्हणतील की बाकी सर्व ठीक आहे, पण तोंडाने थोडी तीक्ष्ण आहे. पण हे काय, वडिलांचे बोलणे पूर्ण होण्याआधीच सासरे म्हणाले की हे सर्व आपण नंतर बोलू, आधी सांगा तुम्ही कसं येणं केलं? अहो, इथे जवळच काही काम होते, त्यामुळे विचार केला की आम्ही दोघे पोरीला भेटून जाऊ आणि तुम्हा सर्वांना पण भेटून जाऊ. आणि नाहीतर आरतीच्या माझ्याकडे खूप तक्रारी होत्या की पप्पा तुम्ही कधी येतच नाही. आरतीच्या वडिलांचं बोलणं संपण्याआधीच सासरे म्हणाले, तुम्ही मला माहिती का दिली नाही की तुम्ही येणार आहात याची? नाही व्याहीजी, मी जावई बापूंना फोन केला होता आणि आरतीलाही सांगितले होते. त्यांनी तुम्हाला सांगितले नाही का? आरतीचे वडील म्हणाले. हे ऐकताच सासरे कठोर स्वरात म्हणाले, आधी तुम्ही मला हे सांगा की हे घर कोणाचं आहे, माझे की तुमच्या मुलीचे आणि जावई यांचं? सासऱ्याचं बोलणं ऐकून आरतीचे वडील आश्चर्याने त्यांच्याकडे बघून म्हणाले, काय म्हणताय व्याहीजी, घर तर तुमचंच आहे. बरं मग मला विचारून यायचं का मुलगी आणि जावयाला? म्हणजे असं आहे तर तेव्हाच मी विचार करतोय की तुमची मुलगी अशी का आहे. अरे जर बापच असा आहे तर पोरगी तरी अशी असणारच. सासऱ्यांचे बोलणे ऐकून आरतीचे वडील थोडे भावूक झाले आणि म्हणाले, व्याहीजी, या कसल्या गोष्टी बोलत आहात? कुठली गोष्ट कुठे नेऊन ठेवताय? बरं नाही तुम्हाला आवडलं तर पुढच्या वेळी तुम्हाला सांगूनच येईन, पण या प्रकारे बोलू नका. तसं आरतीने काय केलं आहे मी काय काय सांगू? तुम्ही तिला काहीच संस्कार दिलेले नाहीत. तुमची पोर पूर्णपणे संस्कारहीन आहे. तिच्या वडिलांचे आणि सासऱ्यांचे बोलणे ऐकून आरती ताट सोडून उभी राहिली आणि बाहेर जाऊ लागली. तेवढ्यात सुमनने आरतीचा हात धरून थांबविले आणि नको म्हणून मान हलवली. आरती बाहेर तर गेली नाही, पण जेवण अर्धवट सोडून त्या खोलीत आली जिथून त्यांचे संभाषण स्पष्टपणे ऐकू येत होते. सासरचे बोलणे ऐकून तिचे वडील आणि भाऊ दोघेही गंभीर झाले. काही क्षण गप्प राहिले आणि मग म्हणाले, नक्की काय झालं आहे? काय केलं आहे माझ्या मुलीनं? तुम्ही का एवढं नाराज होताय? काय काय सांगू? एक असेल तर सांगेन ना. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या मुलीला कोणाचीही आदर नाही. घरात ती सर्वात लहान आहे, पण ती सर्वात मोठी असल्यासारखे घरातल्या मोठ्यांशी बोलते. ती तिच्या नवऱ्यालाही नावाने हाक मारते. सासरचे बोलणे ऐकून तिचे वडील म्हणाले, व्याहीजी, आजकाल प्रत्येकजण आपापल्या पतीपत्नींना त्यांच्या नावाने हाक मारतो. ही काही अडचण नाही. बरं, याचा अर्थ असा आहे की तुमची पत्नीसुद्धा तुम्हाला तुमच्या नावाने हाक मारत असेल. हे बघा, हा ट्रेंड तुमच्या घरात चालत असेल, माझ्या घरात नाही. तुमची मुलगी सासूचं एकही शब्द ऐकत नाही. ती प्रत्येक गोष्टीला उलट प्रश्न करते. ही अशी कशी पद्धत आहे की ती जर वेळी तिला हवं तेच करायचं असतं?
जर माझ्या बायकोनं हे सगळं सहन केलं नसते तर हे घर फार पूर्वीच तुटलं असतं. सासरच्यांच्या तक्रारी ऐकून आरतीला तर शॉकवर शॉक लागत होते. आत्तापर्यंत आरती विचार करत होती की फक्त तिची सासूच दुःखी आहे आणि ती कडक स्वभावाची स्त्री आहे. पण इथे सासरे सासूच्या दोन पाऊल पुढे गेले होय. सासरचे बोलणे तिला सहन होत नव्हते. तिचे डोळे भरून आले. ती बाहेर जायला उभी राहिली, पण सुमनने पुन्हा एकदा तिचा हात धरून तिला खाली बसवले आणि म्हणाली, आरती, हा काय मूर्खपणा करते? दोन मोठ्या लोकांमध्ये तू काय बोलणार आहेस? तिचे बोलणे ऐकून आरती म्हणाली, हे बघ ताई, मी आता तुझे ऐकणार नाही. जर यांच्या नजरेत मी वाईट आहे तर मला जरा जास्तच वाईट होऊ दे, कारण हे सर्व सहन करणं आता माझ्या हाताबाहेरच आहे. हो, मला माहिती आहे, पण आता तुझं तिथे जाणं योग्य नाही, कारण आता ते दोघेही बोलत आहेत आणि तू मध्ये गेली तर प्रकरण आणखी बिघडेल. म्हणून इथेच शांत बसून राहा. नाही ताई, आज मी गप्प बसणार नाही. आरती उठली आणि बाहेर जाऊ लागली. ठीक आहे, जा आणि बोल काहीही आणि घे करून तुझा, तुझ्या भावाचा आणि तुझ्या बाबांचा अपमान. मला काय? सुमनने रागाने आरतीचा हात ढकलत बोलली. मग आरती परत तिथेच बसली आणि ढसाढसा रडू लागली. तिला रडताना पाहून तिची जाव सुमनही रडायला लागली आणि म्हणाली, बास कर आरती, तू एवढं समजून घे की सासरच्या घरात रमणं एवढं सोपं नसतं. दुसरीकडे त्या दोघींचेही बोलणे चालूच होते, पण यावेळी आरतीची सासू कमलाजी सांगत होत्या, अरे माझी मोठी सून, ती खूप सभ्य आणि सुसंस्कृत आहे. ती शिकलेली नाही का? ती तर एका मोठ्या कुटुंबातली आणि ऑफिसरची मुलगी आहे. जेवढं तिच्या वडिलांना मिळते तेवढी तर तुमची कमाई सुद्धा नाही, पण तरीही घमंड काहीच नाही. आणि एक तुमची मुलगी आहे. अहो, ज्या दिवसापासून माझ्या मुलीचा मुलाच्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून माझ्या मुलाने काम करणे बंदच केले आहे आणि तेव्हापासून माझ्या घराची प्रगती थांबली आहे. आणि काय सांगू तुम्हाला, तुम्ही तर लग्नाआधीच आमची फसवणूक केली आहे. लग्नाआधी तर मोठमोठ्या गोष्टी बोलत होता की माझी मुलगी अशी आहे, ती तशी आहे, पण गेल्या सहा महिन्यातच तुमच्या मुलीचे खरे रंग पाहिलेत. ते म्हणतात ना, डोंगर पोखरून उंदीर निघाला. हे सर्व ऐकून आरतीच्या वडिलांनी मान खाली केली. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे, आम्हाला जे काही म्हणायचे होते ते आम्ही बोललो. आता तुम्हाला तुमच्या मुलीशी, आरतीशी जे काही बोलायचं आहे ते बोला. आरती बाळा, थोडी बाहेर ये. आरतीचे वडील तिला हाक मारून म्हणाले. आरती लगेच खोलीतून बाहेर आली. वडिलांचे डोळे रागाने लाल झाले होते. ते पाहून आरती घाबरली. बाळा, मी काय ऐकतोय? तुझी सासू आणि सासरे काय बोलत आहेत? असे का करते बाळा? मी आणि तुझ्या आईने तुला किती काही शिकवले आणि समजावले, तरीही तुला समजले नाही. बाळा, हे तुझं सासरचं घर आहे. इथे प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक विचार करून उचलायचे असते. प्रत्येक शब्द विचार करून बोलायचा असतो. तू खूप शिकलेली आहेस, तरीही तुला एवढं कळत नाही का? आईने दिलेले सगळे संस्कार विसरलीस तू? मला तर वाटलं की माझी मुलगी तिच्या वागण्याने सासरच्या सर्वांची मने जिंकेल आणि मला आनंदी करेल.
पण आज हे सगळं ऐकून मला खूप वाईट वाटलं. वडिलांचे बोलणे ऐकून आरतीची मान खाली गेली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग तिचे वडील म्हणाले, ठीक आहे बाळा, रडू नको. आता तर तू तुझ्या आयुष्याची सुरुवात केली आहे. आत्तापर्यंत ज्या काही चुका झाल्या असतील त्याबद्दल माफी माग आणि पुन्हा अशा चुका न करण्याचा प्रयत्न कर. राहीजी, मी तुम्हा दोघांना हात जोडून विनंती करतो, माझ्या मुलीला माफ करा. आरतीच्या वडिलांनी तिला माफी मागायला सांगितली. पण बाबा, आधी माझं ऐकून तर घ्या. मी तुझं काय ऐकू बाळा? आधी मी जे बोललो ते कर. पहिले तुझ्या सासू सासऱ्यांची माफी माग. सॉरी बाबा, पण मी माफी नाही मागणार. काय असभ्य मुलगी आहेस तू, माझे नाक कापलेस तरीही तुला तुझी चूक कळत नाही. यावेळी आरतीच्या वडिलांनी रागाच्या भरात दातावर दात घासत म्हणाले. आरती म्हणाली, पप्पा, एक बाजू ऐकून तुम्ही निर्णय कसा घेतला? कसे म्हणू शकता की माफी माग? तुम्ही फक्त माझ्या सासू सासऱ्यांचे बोलणे ऐकून माझ्यावर ओरडत आहात. तुम्ही मला एकदाही का विचारले नाही की बाळा तुला काही म्हणायचे आहे का? जरी माझी चूक असली तरी मला माझे मत मांडण्याचा अधिकार आहे. तुम्ही आधी माझे पूर्ण ऐकून घ्या आणि मग जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. हो पप्पा, दीदी बरोबर बोलत आहे. तिचे बोलणं एकदा ऐकून तर बघू. आरतीचा भाऊ म्हणाला. मग तिचे वडील म्हणाले, ठीक आहे आरती, बोल. आरती काही बोलायच्या आधीच तिची सासू आणि सासरे उठून निघून जाऊ लागले. आई बाबा, तुम्ही दोघे इथेच बसा, कारण मला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही तुम्हा दोघांसमोरच बोलेन. आरतीचे बोलणे ऐकून सासू आणि सासरे दोघांनीही तिच्याकडे रागाने पाहिले आणि माघारी येऊन जागेवर बसले. ठीक आहे, बोल आरती. मग आरती खाली जमिनीवर बसली. ते बघून आरतीचा भाऊ उभा राहिला आणि आपली खुर्ची आरतीच्या दिशेने सरकवली आणि तिला बसायला सांगितले. नाही भाऊ, मी खाली ठीक आहे. माझ्या सासरच्या घरात असा नियम आहे की जेव्हा घरातील वडीलधारी मंडळी सोफ्यावर किंवा खुर्चीवर बसतात तेव्हा आपण त्यांच्या स्तरावर नाही तर त्यांच्या खाली बसावे. हे ऐकून आरतीचे वडील त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. मग आरती म्हणाली, तुम्हाला माहिती आहे पप्पा, मी जेव्हा माप ओलांडून या घरात आली तेव्हा मला वाटलं की खूप सुशिक्षित फॅमिली आहे, त्यामुळे सर्वजण मोकळ्या मनाचे आणि आधुनिक विचारांचे असतील. म्हणून मी मोठे दीर आणि वडिलांसमोर डोक्यावर पदर नाही घेतला. मी त्यांच्याशी अगदी सामान्य पद्धतीने बोलू लागली, जे त्यांना आवडेल नाही. पण त्यांनी मला हे प्रेमाने सांगितले नाही. ते सरळ सरळ मला म्हणाले की काय तुला तुझ्या आईने एवढंही शिकवलं नाही का की मोठ्या धीरापुढे आणि सासऱ्यांसमोर डोक्यावर पदर घ्यायचा असतो म्हणून? तुमच्या संस्कारांबद्दल आणि संगोपनाबद्दल काय काय बोलले. मला हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. पण मी एकदाही उलट उत्तर दिलं नाही आणि नाही परत कधी डोक्यावरून पदर खाली जाऊ दिला. आणि राहिली गोष्ट यांच्या मुलाची, तर त्यांना सुरुवातीचे काही दिवस मी त्यांना नावाने हाक मारायची, पण यासाठी ते माझ्यावर खूप ओरडले. आणि जसे आज तुम्हाला सांगितले की तुमची बायको तुम्हाला नावाने हाक मारते का, त्या दिवशीसुद्धा हे मला असेच म्हणाले होते की तुझी आई तुझ्या बाबांना नावाने हाक मारते का?
त्या दिवसापासून मी त्यांना नावाने हाक मारणे बंद केले. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, त्यांची मुलगी म्हणजे माझी नणंद या दोघांच्या समोर तिच्या नवऱ्याला नावाने हाक मारते तेव्हा हे दोघे हसत असतात आणि तिला काहीच बोलत नाहीत. मग मला सांगा बाबा, हे संस्कार आणि नियम फक्त सुनेसाठीच केले जातात का? हे काय बोलते सुनबाई? आई, तुम्ही बोलत होता तेव्हा मी मध्ये एकदाही बोलली नाही, तुम्हाला डिस्टर्ब नाही केले. तेव्हा प्लीज मलाही माझं म्हणणं सांगू द्या, मला मध्ये थांबवू नका, मला बोलू द्या. आता राहिली गोष्ट त्यांच्या मुलाच्या कामाबद्दल, तर ते म्हणतात की लग्नानंतर त्यांचा मुलगा आळशी आणि कामचोर झाला आहे. तर हे पूर्ण चुकीचं आहे, कारण ते आधीपासूनच आळशी आहेत. ते फक्त काही तास दुकानात बसतात, बाकी उर्वरित वेळ ते बाहेर फिरणे, मित्रांसोबत पार्टी करणे, रात्री उशिरा घरी परतणे आणि सकाळी उशिरापर्यंत झोपणे हे त्यांच्या पहिल्याच सवयी आहेत. जबरदस्तीने या यांचं बिल माझ्यावर फाडत आहेत. याला मी जबाबदार जबाबदार कशी असू शकते? मग माझी पावले या घरासाठी कशी अशुभ झाली? माझ्या बोलण्यावर विश्वास होत नसेल तर ते इथेच बसलेत, विचारा त्यांना. आणि ते म्हणतात आपण त्यांची फसवणूक केली आहे, पण खरं तर पप्पा यांनीच आपल्याला फसवलं आहे. लग्नाच्या आधी यांनी सांगितले होते की बिझनेस माझ्या मुलाचा आहे आणि सर्व तोच पाहतो, पण तसं काही नाही. एक नंबर नंबरचा बिनकाळजीचा मुलगा आहे यांचा. बरं ठीक आहे, आत्ता गप्प बस बाळा, मला समजलं आहे, यात फक्त तुझीच चूक नाही. आरतीचे वडील तिला थांबवत म्हणाले. मग आरती म्हणाली, नाही पप्पा, मी गप्प बसणार नाही. तुम्हाला माझं पूर्ण ऐकून घ्यावं लागेल, नाहीतर मी माझ्या सासर आणि माहेर या दोघांच्याही नजरेत वाईट होईल, मला दोष दिला जाईल. होय पप्पा, दीदीला तिचे म्हणणे सांगू द्या. आरतीचा भाऊ म्हणाला, पप्पा मी खूप शिक्षण घेतलं, पण त्यांनी मला नोकरीसाठी नकार दिला, तरीही मी एकदाही हट्ट केला नाही. मी तर या हाच विचार केला की आयुष्यभर नोकरीच करायची आहे, तर काही वेळ यांच्यासोबत घालवणेसुद्धा महत्त्वाचं आहे. मग मी अहंकारी कशी होऊ शकते? पहिल्यांदा जेव्हा मी पाहिले की माझी जाऊबाई सर्वांना नंतर जेवण करते, तेव्हा मी मुद्दाम सर्वांसोबत माझ्या जेवणाचे ताट ठेवले. तुम्हाला माहीत आहे पप्पा, माझ्या सासूबाईंनी मी ठेव लावलेलं ताट परत खाली केलं आणि म्हणाल्या की आमच्या घरात हा नियम नाही, तुम्ही दोघी जावा जावा सगळ्यानंतर जेवण करा. असं कोणी करते का बाबा? तुम्ही मला ओळखता, मी आजीच्या जुन्या पद्धती आणि रूढीवादी विचारांमुळे किती वेळा तरी त्यांच्याशी भांडत होते. पण मी इथे कोणाशीच भांडले नाही. पण हो, मी माझे मत नक्कीच मांडले. तुम्ही त्यांना विचारा की मी त्यांच्या घरचे नियम कायदे पाळले नाहीत का? ज्या गोष्टींसाठी त्यांनी मला नकार दिला होता त्या गोष्टी मी पुन्हा केल्या आहेत का? मग मी अहंकारी आणि संस्कारहीन कशी झाली? मला कोणाचीही पर्वा कशी नाही? आणि ज्या गोष्टींसाठी मी आधीच माफी मागितली आहे त्याच गोष्टींची पुनरावृत्ती करणे म्हणजे त्यांना माझ्याबद्दल जो राग होता, खुन्नस होती, तो तुमचा अपमान करून काढायचा होता.
आता आरतीच्या वडिलांची नाराजी कमी होत होती. ते आरतीच्या सासू सासऱ्यांशी काही बोलणार तोपर्यंत आरती म्हणाली, नाही पप्पा, तुम्ही थांबा, मला अजून काही बोलायचं आहे. इकडे आरतीची जाऊबाई दाराच्या कोपऱ्यात उभी राहून रडत होती. कदाचित तिला तिच्या भूतकाळातील गोष्टी आठवत असाव्यात. सुमनचे रडणे पाहून आरतीला समजले होते की कदाचित तिच्यासोबतही असेच काहीसे घडले असेल. मग ती तिच्याकडे पाहून म्हणाली, पप्पा, ही माझी जाऊबाई आहे. खूप संस्कारी आहे. ती खरंच संस्कारी आहे, पण हे संस्कार तिला तिच्या आईवडिलांनी दिलं, यांनी तर फक्त तिला त्रास दिला आहे. हे काय बोलते सुनबाई, मी कधी छळ केला आहे? मोठी सुनबाई, तू बाहेर ये आणि तूच सांग, मी तुला कधी काय म्हणले का? आई, ती बोलेल. पाहून तर हेच वाटतंय की ती कधी तोंड उघडेल म्हणून. छळण्याचा प्रकार फक्त शारीरिक नसून मानसिक देखील असतो, जे तुम्ही सर्वांनी खूप केलं आहे. बरं तर तुला इथे येऊन चार दिवसही झाले नाहीत आणि तुला हे सगळं कळाले की आम्ही तिचा छळ केला आहे. हे बघ, तू आता जास्त चुकीचे आरोप करत आहेस. मी चुकीचे आरोप करते? मग तुम्हीच सांगा आई, सांगा, तिला कधी मनमोकळपणाने जगू दिलं का? कधी बोलू दिले का? कधी तिला भासवून दिले की तू पण या या घरची सदस्य आहे? तुम्हाला माहिती आहे का, हे इतर कोणत्याही हक्कासाठी काही सांगण्यासाठी आपल्या मुलीचा आणि जावयाचा सल्ला घेतात. घरच्या कोणत्याही निर्णयात आम्हा दोघांना नाही, पण आपल्या मुलीला आणि जावया यांना नक्कीच सामावून घेतात. आणि शेवटी तेच घडते जे त्यांची मुलगी आणि जावई सांगतात. अहो, हे त्यांच्या दोन्ही मुलांना फक्त नावाकरताच विचारतात. त्यांचे मत कधीच महत्त्वाचं धरत नाहीत. आम्ही दिवसभर कितीही काम केलं तरी एक वेळसुद्धा कधी स्तुती करत नाहीत. पण आम्ही जेवायला बसल्यावर आई नक्कीच कुठल्या ना कुठल्या कारणाने ताट बघायला येत असतात की काही आम्ही जास्तीचं तर केलं नाही ना. आम्ही सुना कधी झोपायचं, कधी उठायचं, कधी खायचं, कधी प्यायचं हे सगळं हेच ठरवणार आणि आम्ही ऐकतोसुद्धा. तरीही त्या म्हणतात की मी त्यांचं ऐकत नाही. सुनबाई, तू जास्त बोलत आहेस, आरतीला मध्येच थांबवत तिची सासू कमलाजी म्हणाल्या. तेव्हा आरतीचे वडील म्हणाले, व्याहीजी, तिला बोलू द्या. ही माझ्या मुलीची खासियत आहे. चूक असेल तर स्वीकार करते आणि जर काही चूक नसेल तर तिच्या बापालाही घाबरत नाही. म्हणजेच ती माझ्यासोबतही नडते. पप्पा, हे तर मी फक्त माझ्यावर केलेल्या आरोपांना उत्तर दिले आहे. बास कर बाळा, शांत हो. मला अजून ऐकायचं नाही आणि ऐकून मला ते सहन नाही होणार. ठीक आहे पप्पा, मी तुम्हाला शेवटची एक गोष्ट सांगते. जेव्हापासून माझ्या सासूबाईंना कळलं की मी बाहेर एकटीच राहून माझं शिक्षण पूर्ण केलं आहे, तेव्हापासून त्या नेहमी या प्रकरणाला गोल गोल फिरवून काढत असतात की मी हे मान्य करावं की लग्नाआधी माझं कोणाशी तरी अफेअर होते.
जेणेकरून ती माझ्या चारित्र्यावर बोट दाखवू शकतील. हे ऐकून आरतीच्या वडिलांच्या डोळ्यातून राग उतरला. आरतीची सासूबाईसुद्धा हडबडली. तुम्ही कोणत्या प्रकारचे लोक आहात? कसले विचार आहेत तुमचे? मला वाटले की तुम्ही सुशिक्षित आहात, मोठे नाव आणि दर्जा आहे, त्यामुळे तुमची विचारसरणी चांगली असेल. पण किती वाईट विचार आहेत तुमचे. हे जर माहीत असते आम्हाला तर आमची मुलगी तुमच्या घरात कधीच लग्न करून पाठवली नसती. तू आत्ताच्या आत्ता चल बाळा इथून. तू इतकं बोलली आहेस की आता या घरात तू राहिली तर तुझा खूप हाल होतील, कारण त्यांना सूनबाई नाही तर त्यांच्या तालावर नाचणारी बाहुली हवी आहे. होय बाबा, तुमचे म्हणणे बरोबर आहे, असं म्हणत आरतीला अचानक खोकला व उलट्या होऊ लागल्या. कदाचित सतत बोलणे आणि रडणे यामुळे झालं असेल, पण तिची उलटी काही थांबेना आणि त्यामुळे तिला चक्कर येऊ लागली. तेव्हा तिचे वडील आणि भाऊ तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. तिच्या सासूबाईंना वाटलं ते फक्त नाटक आहे. तिथे पोहोचल्यानंतर आरतीला ती गर्भवती असल्याचे समजले, पण फक्त तिच्या जाऊनेच तिचे अभिनंदन केले. बाकी कोणीही आनंदी दिसत नव्हते. इथपर्यंत की तिच्या नवऱ्याचेही वागणे सामान्य होतं. आरती तिथूनच तिच्या माहेरी गेली. या दरम्यान तिच्या सासू सासऱ्यांनी तिला एकदाही फोन केला नाही. फक्त सुमन तिच्याशी एक दोन वेळा गुपचूप बोलली. योग्य वेळी आरतीने तिच्या माहेरच्या घरी एका मुलाला जन्म दिला, तरीही तिच्या नवऱ्याशिवाय कोणीही आले नाही. तो मूल तीन महिन्यांचे झाल्यावर आरतीचा नवरा म्हणाला, चला आपल्या घरी जाऊया. मुलाला पाहून आईबाबांची सर्व नाराजी दूर होईल. त्यामुळे आरतीलाही वाटले की हो, तो बरोबर बोलतोय, कारण बऱ्याचदा आजी आजोबा सूनबाईला पसंत नाही करत, पण त्यांच्या नातवांवर खूप प्रेम करतात. असा विचार करून आरती पुन्हा सासरीच्या घरी आली. पण इथे तिच्या सासरच्या मंडळींनी तिच्याशी बोलणे तर दूर, पण बाळाला सुद्धा मांडीवर घेतले नाही. आरतीला खूप वेदना झाल्या आणि खूप रडायला आली. पण आरतीच्या नवऱ्याला अजूनही आपली जबाबदारी समजली नव्हती आणि याच गोष्टीला पकडून सासू आणि सासरे त्यांच्या मुलाला वेळोवेळी ओरडू लागले आणि एके दिवशी त्यांनी त्यांना घर सोडण्यास सांगितले. आरतीच्या नवऱ्याला वाटले की वडील हे रागाच्या भरात बोलत आहेत, पण नाही, त्यांनी त्यांना जाण्यास सांगितले. मग आरतीचा नवरा लहान मुलाला घेऊन मी कुठे जाऊ? सासरे म्हणाले, ते तुला माहिती, तुझी बायको म्हणेल तिकडे जा. पती पत्नी दोघेही पाच महिन्यांच्या मुलाला घेऊन घराबाहेर पडले आणि पुन्हा एकदा आरती तिच्या आईवडिलांच्या घरी आली. आता तिचा नवरा नोकरी शोधू लागला. त्याला नोकरीचा अनुभव कधीच नव्हता, त्यामुळे त्याला चांगली नोकरी मिळू शकली नाही. शेवटी आरतीने तिच्या आईवडिलांकडून पैसे घेतले आणि नवऱ्याला दुकान लावायला लावले आणि तीही कामाला लागली. हळूहळू दुकानातही भरभराट होऊ लागली आणि स्वतःच्या नोकरीतून पैसे वाचवून आरतीने आईवडिलांचे पैसे परत केले. आता सगळं ठीक हो होतं. पण सासू सासऱ्यांच्या नजरेत आरती एक वाईट आणि संस्कारहीन सूनच होती. त्यामुळे ती क्वचितच सासरी जायची. फक्त अधूनमधून ती तिच्या जाऊला भेटायला जायची. सुमन तिला पाहताच म्हणायची, आरती तू खूप धीट आहेस. धन्यवाद, निदान तू तोंड उघडून विरोध तर केलास, पण माझी हिंमत कधीच झाली नाही. म्हणून एके दिवशी आरतीने तिला विचारले, दीदी तू त्या दिवशी एवढी का रडली होतीस? मग तिने सांगितले की जेवढे तुझ्यासोबत झाले आहे त्यापेक्षाही खूप काही माझ्यासोबत घडलं होतं आणि तू तुझ्या वडिलांना जेवायला तर दिलं होतं, पण माझ्या वडिलांना जेवायला सुद्धा दिलं नव्हतं. या सर्वांनी बस ही गोष्ट आठवून रडत होते. मग ताई तू काय एवढी संस्कारी होऊन वागत आहे? आरतीने तिच्या ताईला विचारले तर ताई म्हणाली, हे बघ आरती, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आत्ता मला वाटतं की मी सुरुवातीपासून काहीच बोलली नाही, मग आत्ता बोलण्यात काय अर्थ आहे? असो, तू तर उत्तर दिल्यापासून दोघेही एकदम शांत झाले आहेत. मला हवे ते करण्याचे स्वातंत्र्य मिळाले आहे. खूप धन्य आहे तू. तुझं मन खूप मोठं आहे, त्यामुळेच आज मी काही स्वातंत्र्याने जगू शकत आहे. हे सांगताना तिचे डोळे भरून आले आणि आरती म्हणाली, बस कर ताई, आता तुम्ही शांतपणे जगताय तेच खूप झालं. आता आरतीसुद्धा तिच्या संसारात आनंदी होती, पण जेव्हा केव्हा तिला भूतकाळातील गोष्टी आठवतात तेव्हा तिला विचार करायला भाग पाडले जाते की ती शिकलेली होती आणि आपली भूमिका कशी घ्यायची हे माहीत होतं, तरीही तिच्यासोबत एवढं सगळं झालं. मग बाकी त्या सुनांचं काय होत असेल ज्या फारशा शिकलेल्या नाहीत, ज्यांना स्वतःबद्दल बोलता येत नाही, ज्यांना विरोध करता येत नाही, ज्यांचे आई वडीलही त्यांच्या पाठीशी उभे राहत नाहीत, त्यांना किती सहन करावे लागत असेल? या विचारांनी आरती काळजीत पडत होती. मग मित्रांनो, आरतीने स्वतःसाठी उठवलेला आवाज योग्य की अयोग्य याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Swami's creation या चॅनलला सबस्क्राईब करा.